हाय हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे आणि संडे असल्यावर कामं भरपूर असतात. तर काम आज महत्त्वाचं म्हणजे कपाट लावायचं काम आहे आज. तर आता बघा, या मुलींना कपडे नाही म्हणतात. किती कपडे तुम्ही बघा आता. हे एवढा ढीग आहे एकीचाच, हा हा दुसरीचा आहे. आणि म्हणतात कपडे नाही, कपडे नाही, कपडे नाही. घालायचे कपडे ह्यांनी आणि नीटनेटके ठेवायचे मी. काय काय खरं नाही आजकाल. नाश्ता पाणी झाला का सगळ्यांचा? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इतके कपडे आहेत ह्यांना, तरी पण आहे ना, तरी पण नाही म्हणतात कपड्यांना.
ए, ते माझं नाही.
याच्यात वरचं टॉप कुठे?
कपडे नाही, कपडेच नाही.
ऐका, कपडे नाही, कपडे नाही, कपडे नाही, कपडे नाही. हे काय मग?
ननीच आहे ते, माझं नाही, माझं नाही, ननीच आहे.
ननीन मनीन.
हे पण ननीच आहे.
माझं नाही येते. बळच माझ्या कप्प्यात कपडे देती.
अगं, हे तू घालती ना पण.
नाही घालत ना मी.
दे फेकून मग.
तो ड्रेस टिप मारण नाही, मोठा होतो मला.
तू बारीक झाली ते सांग ना.
मान ना टिप मार.
बरं जा ना, घ्या ना काम उरकून. का काय नुसतंच मी बसले इथं, मग माझं तोंड बघत बसा. मग मी उठणार, मग मी बाकीचं काम करणार. भूक लागली मला, जा पोहे करा कोणतरी एकीने.
झाले कपडे धुवायला.
केल्यावर सगळं येतं.
मी कपडे धुवायला चांगला.
केल्यावर
मी पण कपड्यांची बघ.
फरशी थांब 5 मिनिटं.
जेवायला कर मम्मी, डायरेक्ट पोहे बिये कशाला?
भाकरी कर. मसूर आहे ना, मला मसूरची भाजी खायची.
मसूर नाही ना.
आहे का मग तुझ्या घरात?
माझ्या घरात काही नाही. जे असेल ते खा, नाही तर उपाशी राहा.
ते तुझ्या कप्प्यात ठेव. मला लागन तेव्हा मी माझ्या घालून.
उपाशी नाही, नको माय कप्पा.
अगं, माझ्या कप्प्यातले कपडे आहेत ग.
पॅक झाले माझा कप्पा.
हे माझं आहे.
हे माझं, ते माझं, काय कोण कोणाचं नसतं बाबा. ते कपडे बी आपले नाहीत, अंगावर बी येत नाहीत आपल्यावर. पडशील त्याच्यात, तुला घडी करून ठेवीन याच्यात मी आता.
ठेव.
हे
आता म्हण.
सार्वजनिक येते.
या या या, सार्वजनिक कपडे, सार्वजनिक कपडे. कोणाला घ्यायचे त्यांनी कपडे घ्यायला या या या.
त्याची ड्रेस तिच्या ह्याच्यात ठेव, पॅन्ट माझ्या ह्याच्यात ठेव. हा.
आणि ओढणी मम्मीच्या कप्प्यात ठेव.
हा.
नाही, माझा कप्पा पॅक. मी दाखवते तुम्हाला माझा कप्पा. गाईज, माझा कप्पा बघा तुम्ही कसला अँटिक, एकच नंबर.
वे.
इतके दिवस बघायला काय होता ना, आता बघून जाऊ.
हा, आता बघून काय उपयोग? इतके दिवस बघ. तुला काय म्हटलं, पॅन्ट तिच्या ह्याच्यात ठेव.
ए, ठेव ना दोन्ही बी ह्याच्यात.
नाही नाही, नको.
तुझ्यातच.
हा, ते पॅन्ट तिच्या ह्याच्यात ठेव मग.
आई एकीकडं, बापी बी एकीकडं.
नवरा बी सापडला.
तो पिस्ता कलरचा ड्रेस नाही सापडला मला. कोणाला दिलाय लक्षात करा.
कोणाला देणार आहे?
दिलेला आहे कोणाला तरी.
कोणाला देऊ?
मग दाखव कुठे. त्या बॅग मध्ये बी नाहीये. परत इथं खाली अहो आत्ताच मी याच्यात
मला तो ड्रेस आवडतो, मी लोकांना देत ठेवू का?
बेड मध्ये बी बघितलं मी.
मी अक्कलकोटला गेलते बघ आजी त्यांच्यासोबत, तेव्हा घातलेला तो ड्रेस.
हा. तिकडेच आहे वाटतं तो.
ग घेऊन आलते तिकडून मी.
शांती तिकडे बघ, शांतीला विचारून.
हा, मला तोच वाटतं कारण नाहीच आहे.
शांतीला फोन नाही केला आपण माझ्या फोनवरून.
इथं कप्प्यात बी नाही. कशाला फोन करायचा तिला? हा, कशाला करायचा फोन? हे कधी घालणार आहे तू?
अगं टिप मारून आण ना बाई, मम्मी चिडचिड होत.
तुला सांगितलं ना टीप मारायचे कपडे साईडला ठेवत जा म्हणून.
अगं किती दिवस झाले साईडला ठेवले होते, तू घेऊन जात नाही.
तरी नेत नाही बघ.
तुमच्यासारखा एका धंदा नाही ना मला.
म्हणजे आम्हाला एका धंदा आहे.
मग शाळेत जायचं आणि घरी यायचं, दुसरं काय काम आहे तुम्हाला?
कामच करत
काय काम करता तुम्ही?
तिकडून यायला पण, तिकडून यायला पण ना काय लागतं?
यायला बी तुम्हाला न्यायला या.
ऐ, मला नाही येत कोण न्यायला, माझ्याकडे बघू बी नको.
मला पण नाही कोण.
बाई, एवढा हौसनी ड्रेस घेतला मी. मग म्हणलं फिरायला जाताना घालते.
घाल ना.
माझा नाही येतो ड्रेस.
फिरायला बी नाही गेलो आपण ह्यावेळेस.
प्राऊडली से.
ये.
ते नाही घालायचं. एकदा हे म्हटलं ते म्हणून घातलं तर गळा गळतो. अगं नाही घालायचं ते मम्मी, अगं काय.
राहू दे का मग इथं कुठं ठेवू मी?
अगं ते.